उद्याच्या वीस तारखेला आपल्याला पुढच्या पाच वर्षासाठी आमदार निवडून पाठवायचे आणि त्याच्यासाठी मतदान करायचं. आता मतदान करताना विचार करून मतदान केलं पाहिजे. कोणीतरी दाराशी आला आणि त्याला दान देऊन टाकलं, एवढ्यापुरता मतदानाचा अर्थ नाही. कारण हे जे मतदान आहे हा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे आणि या मतदानाचं मूल्य किती आहे, किंमत किती आहे, तर मुकेश अंबानीला मतदान करायला दिलं त्याच्या मताची किंमत आणि ग्रामपंचायतमध्ये साफसफाई करणाऱ्या महिलेची किंमत, महिलेच्या मताची किंमत हे दोन्ही सारखीच. म्हणजे उद्योगपतींनी केलेलं मतदान असो, नाहीतर कोणीतरी एखाद्या सामान्य माणसाने केलेलं मतदान असो, त्याची किंमत सारखी आहे. आपण लोकसभेला मतदान केलं तर आपण पंतप्रधान निवडतो, आपण विधानसभेला मतदान केलं तर आपण मुख्यमंत्री निवडतो, आपण जिल्हा परिषदला मतदान केलं तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष निवडतो, पंचायत समितीला मतदान केलं तर पंचायत समितीचा सभापती निवडतो. आणि म्हणून मताची किंमत तेवढीच, पण प्रत्येक वेळेला ती किंमत बदलत जाते. आता आपल्याला प्रतिनिधी कशाला पाहिजे, तर आपली जी काही लहान मोठी सगळी कामं असतील ती कामं मंजूर करून आणून आपल्या भागामध्ये विकास झाला पाहिजे, आपल्या भागामध्ये सुधारणा झाली पाहिजे, आपल्या भागामध्ये सुविधा निर्माण झाल्या पाहिजे. आणि या सुविधा निर्माण करायचं काम लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे. मी आपल्याला सांगू इच्छितो, हे काय आपल्या मनावर नसतं, पण आपण जेवढं काम करतो त्याची नोंद जनता घेत असते. आता आज मला पस्तीस वर्ष झाले, मी सात वेळेला आमदार झालो.
त्या पस्तीस वर्षामध्ये वीस वर्ष पांडुरंग पवारांची जुन्नर तालुक्यातली चौदा गावं ही आंबेगावला जोडलेली होती आणि त्यांनी वीस वर्ष मला आमदार केलं, त्या भागामध्ये चांगलं मतदान मिळवून दिलं. आणि दोन हजार नऊला ज्या वेळेला मतदारसंघ बदलला त्यावेळेला या भागात आल्यानंतर त्या भागातल्या लोकांना वाटत होतं आता आपलं काय होईल, आपल्याला कोणी भेटेल का नाही, अमकं तमकं. पण गेल्या पंधरा वर्षात पाहिलं, तुम्ही तीन वेळेला मला निवडून दिलं, आता ही चौथी वेळ आहे. तर पंधरा वर्षात पाहिलं तर या पंधरा वर्षामध्ये पाण्यापासून, शेतीपासून, आरोग्यापासून, आणखीन तरुण पिढीला काम देण्यापासून अशा अनेक योजना या भागामध्ये राबवल्या. बंधारे नदीला केले, पाणी कॅनल आपण दुरुस्त केले, पाणी सोडायचा प्रयत्न केला आणि तुमचं जीवन एकदा सुखी झालं. आज आपण या आपल्या सगळ्या नद्या आहेत, जुन्नर, आंबेगाव, तीन नद्यावर पासष्ट कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधले. कुकडीच्या धरणातून पाणी आपण सोडतो आणि ते पाणी सोडल्यानंतर त्याच्यामधून शेतकरी लिफ्ट करून आपल्या शेतामध्ये पाणी त्या ठिकाणी घेतो आणि मग त्याच्यामधून चार पैसे आपल्याला मिळतात. आपण साखर कारखाना काढला. साखर कारखाना काढायला ऊस पण नव्हता या आंबेगाव तालुक्यात. पहिल्या गणिताला तर चाळीस हजार टन ऊस होता, बाकीचा ऊस बाहेरून आणला तीन वर्ष. पण कारखाना यांना चालवता येतो हे आम्हाला दाखवायचं होतं आणि कारखाना चालवला. आता गेल्या वर्षी दहा लाख टन ऊसाचं गाळप आपण केलं. ऊस वाढायला लागला. भविष्यात काय होईल याची चिंता होती, म्हणून मलठणच्या जवळ रावडेवाडीला त्या ठिकाणी दुसरा साखर कारखाना काढला आपण. त्यांनी सुद्धा सहा लाख टन ऊसाचं गाळप केलं. तुम्ही मला सांगा की आज जर ही व्यवस्था आपण केली नसती तर हा दहा लाख टन आणि हा सहा लाख टन, सोळा लाख टन ऊस शेतकऱ्यांनी कुठं नेला असता? ऊस घेतलाच नसता त्यांनी, ऊसाचं पीकच घेतलं नसतं आणि बाकीच्या पिकांना खात्रीशीर पैसे मिळतीलच असं नाही. इथं ऊसाची किंमत सरकार ठरवतं.
सरकारने ठरवून दिलेल्या किमतीपेक्षा जास्त भाव आपण देतो. गेल्या वर्षीचा भाव एकोणतीसशे पन्नास होता, आपण बत्तीसशे पन्नास दिला आणि शेतकऱ्याला चांगले चार पैसे मिळायला लागले.